उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विस्तृतपणे अधिवेशनासंदर्भात, विरोधी पक्षाने विरोधी पक्षाच्या संदर्भात आपल्या समोर चर्चा केली आहे. महायुती सरकारच्या जो कार कारकीर्द कार्यकाळ आहे, साडेतीन वर्ष होत आहेत आणि आमच्या दुसऱ्या इनिंगला काल परवाच एक वर्ष देखील झाली आणि दुसऱ्या इनिंगचं आपलं हे दुसरं हिवाळी अधिवेशन आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कालावधी कमी असला तरी सुद्धा विदर्भातल्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर आता जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की विरोधकांनी चर्चा खरी म्हणजे विदर्भाच्यावर घडवली पाहिजे, परंतु सत्ताधारी पक्ष मात्र विदर्भातल्या अधिवेशनामध्ये विदर्भाच्या प्रश्नांना, समस्यांना, विकासाला न्याय देईल आणि चहापानावर तर त्यांचा जो काही बहिष्कार तो त्यांनी प्रोटोकॉल मेंटेन ठेवलेला आहे बहिष्कार घालण्याचा, त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. पण एकंदरीत गेल्या आमच्या पहिल्या महायुतीच्या इनिंग मध्ये विरोधक फार जोरात होते. रोज तिकडे आंदोलन, अधिवेशनात पायऱ्यांवर, सभागृहात कमी पण बाहेर त्यांना आंदोलन करणं आणि तुम्ही सगळं त्यांचं टिपण करत होते, त्याच्यामध्ये आनंद मानत होते ते. आमची एवढीच भूमिका आहे की अधिवेशन हे लोकांच्या, जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आणि सरकारकडून न्याय मिळवून घेण्यासाठी असतं, परंतु विरोधकांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य राहिलेलं नाही आणि त्यांना फक्त पायऱ्यांवर स्टंट करण्यामध्ये धन्यता ते मानतात. मी एवढंच सांगेन की यावेळचा विरोधी पक्ष अतिशय निष्प्रभ दिसतोय. म्हणजे त्यांची परिस्थिती जी आहे, मी काय कोणाला कमी लेखत नाही, मी कोणावर अशी टीका करत नाही, परंतु अतिशय जी काय अवस्था आहे ती आपण पाहतोय. आणि झालेल्या निवडणुकांमध्ये देखील पत्रकारांनीच विचारलं की महाविकास आघाडीचे कुठे आहे, आपणच होतो, फिरत होतो ना सगळीकडे प्रचारामध्ये. पण म्हणजे नेते सगळे आपल्या घरात होते आणि कार्यकर्ते आपले सगळे वाऱ्यावर होते. कार्यकर्त्यांची निवडणूक होती आणि निवडणूक आयोग, कोर्ट याला नेहमी दूषणं देणारे, खरं म्हणजे ही निवडणुकीची मतमोजणी पुढे गेली, त्यामुळे तरी त्यांनी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे निवडणूक आयोग कोर्टाला. नाहीतर अशी परिस्थिती असती की अधिवेशनामध्ये फार वाईट परिस्थिती झाली असती. कारण महायुती आम्ही काही ठिकाणी एकत्र लढलो, काही ठिकाणी वेगवेगळे लढलो, मैत्रीपूर्ण निवडणूक झाली आणि महायुतीला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के त्याहीपेक्षा जास्तीचं यश मिळेल अशी परिस्थिती राज्यामध्ये आहे. काय मीही फिरलो, देवेंद्रजी, अजितदादाही फिरले, त्यामुळे मी जिकडे जिकडे फिरलो तिथली परिस्थिती अशी आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष या ठिकाणी या अधिवेशनामध्ये किती विदर्भाचे प्रश्न उपस्थित करतोय माहीत नाही, परंतु आमची सरकारची पूर्णपणे तयारी आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, आरोग्य, बेरोजगारी या सर्व प्रश्नांवर या ठिकाणी त्यांनी चर्चा उपस्थित करावी. सरकार पूर्णपणे त्यांच्या चर्चेला उत्तर देईल. जरी विरोधी पक्ष संख्येने कमी असला तरी सुद्धा आम्ही त्यांना अंडर एस्टिमेट नाही करत आणि त्यांना आम्ही गांभीर्यानेच घेऊ. जसं म्हणजे आम्ही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला देखील त्यांचाही मान सन्मान ठेवणारे आहोत. फक्त एकच आहे की लोकांच्या प्रश्न राहिले बाजूला, विरोधी पक्षनेता द्या, विरोधी पक्षनेता का देत नाही, विरोधी पक्षनेता का देत नाही? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ते अधिकार अध्यक्ष आणि सभापतींचे आहेत, पण जनतेने त्यांना जे काही नाकारलं, झिडकारलं, विरोधी पक्षनेता बनणे एवढे पण संख्याबळ नाही दिलं. त्यांनी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. लोकसभेमध्ये पण गेल्या मागच्या वेळेस विरोधी पक्षनेता संख्याबळा नव्हता म्हणून नाही मिळालं, यावेळेस लोकसभेत विरोधी पक्षनेता मिळाला. त्यामुळे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे पुढच्या वेळेसाठी की विरोधी पक्षनेत्या एवढे तरी संख्याबळ कसं मिळताल, संख्याबळ मिळवा आणि कमवा आणि विरोधी पक्ष मिळवा, पण तरी सुद्धा हा अधिकार पूर्णपणे अध्यक्षांचा आणि सभापतींचा आहे. आमचा कुठलाही त्याला विरोध नाही आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे काही लोकशाहीमध्ये जे आपल्याला करायचं आहे किंवा जे काही निर्णय घ्यायचे, लोकशाही मानणारे आम्ही आहोत. आणि त्यामुळेच अडीच वर्षामध्ये जे महायुतीने काम केलं त्याची फलश्रुती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीत आम्ही टीम म्हणून काम केलं, त्याची फलश्रुती पाहिली.
कारण अनेक जे काही स्पीड ब्रेकर टाकले होते महाविकास आघाडीने, ते आम्ही उखडून टाकले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच या राज्यामध्ये लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आणि आम्ही ते टीम म्हणून काम करतोय. आपण एक वर्षाचा देखील पाहिला की जो कार्यकाळ, एक वर्षातले निर्णय पाहिले, अडीच वर्षाचे निर्णय पाहिले, साडेतीन वर्षामध्ये जे काय काम केलेलं आहे ते जनतेसमोर आहे आणि त्यामुळे हा लेखाजोखा जो आहे हा जनतेसमोर आहे. विरोधी पक्षाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की लोकांचे प्रश्न मांडा. हे काय विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीसाठी, आमची लढाई खुर्चीसाठी कधीच नव्हती. आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे. आमचा अजेंडा लोकांनी, ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणे, त्यांना त्या समस्यांचा उलगडा करणे, त्यांना न्याय देणं हा आमचा अजेंडा. काम पुढे नेतोय, याच्यातून विरोधी पक्षाने थोडा बोध घेतला पाहिजे. हे काय सारखं जळजळ मळमळ जळी स्थळी, आता काय ते विरोधी पक्षनेता देत नाही, मग उपमुख्यमंत्री पद रद्द करा. अरे मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही मला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणायचे, आता विरोधी उपमुख्यमंत्री आताही घटनाबाह्य. अरे काय लावलंय, इतक्या वर्षाचा अभ्यास तरी करा. इतके वर्ष राज्यामध्ये काय काय कुठली कुठली पदं होती आणि कसा कारभार चालला. मग महाविकास आघाडीमध्ये आणि उपमुख्यमंत्री पद होतं ते काय घटनाबाह्य होतं का? इतक्या वर्षाचं जी काय पद आहे ती घटनाबाह्य आहे. थोडा अभ्यास करून कायद्याचा, मागचे रेफरन्स, सगळ्या गोष्टी माहिती घेऊन बोललं पाहिजे. फक्त आपला एकच जळी स्थळी काष्टी पाषाण एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. अरे आणि मी तर काय कामातून उत्तर देतोय आणि मी आरोपाला टीकेने उत्तर देतच नाही. म्हणून तर जे काही महाराष्ट्रामध्ये लोकांनी मॅन्डेट दिलेलं आहे, कामाला दिलेलं आहे, कामाची पोच पोहोचते. आम्ही तिघही काम करतोय, डे नाईट काम करतोय, घरी बसत नाही. आणि त्यामुळे याचं आत्मचिंतन करावं आणि आत्मपरीक्षण करावं आणि नंतर बोलावं. आणि कोण बोलतंय? अरे विधानसभेत पूर्ण अधिवेशनात पूर्ण वेळ तरी बसा आणि मग बोला. त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. आणि यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अनेक गोष्टींना इथं त्याचा उहापोह केलेला आहे. आम्हाला हे अधिवेशन विदर्भात आहे, कमी कालावधी असला तरी सुद्धा त्याच्यात अनेक विधेयक, अनेक या विदर्भासाठी निर्णय सरकार घेणार आहे. बिलकुल सरकार सगळ्या चर्चेंना उत्तर द्यायला तयार आहे. विरोधी पक्षाने फक्त सभागृहात येऊन मांडलं पाहिजे, भांडलं पाहिजे आणि फक्त अधिवेशनामध्ये येऊन फक्त आपली कोणीतरी दखल घेईल आणि मीडियामध्ये आपण सारखे दिसत राहू यासाठी हे अधिवेशन नाही. हे अधिवेशन विदर्भाच्या जनतेला न्याय देण्यासाठी आहे आणि तो न्याय सरकार देईल. मगाशी मुख्यमंत्री म्हणाले की दोन हजार चौदा पूर्वीचं विदर्भातलं बघा. मी तुम्हाला सांगतो, सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीमध्ये असताना शंभूराज इकडे आहे,
दोन उद्धव ठाकरेंच्या काळात दोन झाली होती.
चार दोन का चार प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे आणि आम्ही असताना जवळपास
एकशे पंच्याऐंशी.
एकशे पंच्याऐंशी सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे सिंचन प्रकल्पांना. फरक बघा, कामामध्ये फरक बघा. हे तर एक उदाहरण आहे, बाकी इतर विभागाचे निर्णय पण बघा. त्यामुळे मला जास्त काय बोलायचं नाही. काय याच्यामध्ये शासनाचं कर्तव्य असतं लोकांना न्याय देणं, या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं, जनतेच्या समस्या सोडवणं आणि मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही म्हणतो, विकासाला देखील आम्ही चालना देतोय. आज महाराष्ट्र.